Hi guys, welcome to my new vlog. चला जातो आता डायरेक्ट.
आजचा ब्लॉग आहे आपला नरेश सरांचा बर्थडे. तर हे बघा, आपण केक घेतलेला आहे इथे खालती, हा बघा केक घेतलेला आहे.
केक बी घेतलेला मस्त केक.
अजून काय घेतले मित्र आपण?
आणि इकडे काय काय
पार्टी पॉपर घेतलेला आहे आणि स्नो स्प्रे घेतलेला आहे.
आणि स्प्रे आहे. अजून घेऊ काय काय भेटला तर वाटत रस्त्यामध्ये.
चला जाऊया आपण आता.
जाऊया आपण डायरेक्ट हॉस्पिटलमध्ये. आणि आज चिकन बिकन आणलाय मस्तपैकी राजूनी. चिकनची फुल पार्टी आहे गाईज. कम टू. चला बाबा पटकन, पण राडच करून टाकायचं आहे आज. संदीप टीम तिकडेच बसलेली आहे वेटिंग वर. मी आणि अभिषेक आला इकडे दोघा जण. अभिषेकला काही अक्कल आहे काय? सध्या तुम्ही मजा घ्या आणि सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. ब्लॉग माझा आहे, ह्याचा नाही, चॅनल माझा आहे.
Kailas Jodh vlog सबस्क्राईब करा मित्रांनो. मराठी माणसाला पुढे आणा आयुष्यात कुठेतरी.
गाडी चालव ना, मस्तपैकी मजा येणार आहे आज. तरी आमचे दोन मेंबर अजून आले नाही, ते आल्याच्या नंतरच होईल बहुतेक कार्यक्रम सुरू.
मेला बंद केलं का?
नाही चालूच आहे व्हिडिओ, व्हिडिओ चालूच शेवटपर्यंत.
अरे मेल्यामध्ये एक्सपोर्ट होणार नाही, व्हिडिओ बंद करायची मध्ये मध्ये. काय होता टाइम लागतो.
फुल राडा होणार आहे आज, राडा. ब्लॉग एक नंबर होणार आहे. दोन ब्लॉग होणार आहेत आज, सकाळचा पण आणि आत्ताचा पण.
गाडी बघ नवीन कोण लागली.
अभिषेक जाम बेकार गाडी चालवतोय
अरे ते बघा मित्रांनो, टोचन घेऊन टोचन, ते बघ झाड उचलले लाईव्ह एकदम.
आणि यांच्यापासून जामच सावध राहा. हे बघा, हे बघा, बघा चोर.
ए ए ए ए एकदम लीगल चोर आहेत.
आणि यांच्यापासून जाम सावध राहा.
अरे कोल्ड्रिंक घेऊ का?
काय रे, काय पण बोल, काम भारी आहे.
हा
मला जाम माणसं म्हणजे आता असं म्हणजे जावा घ्यावा.
बजाज फायनान्स, बजाज फायनान्स की जय हो.
फायनली पोचलो गाईस. गाडी बिडी लावता मस्तपैकी आणि जाऊ इथून. आता साडाच होणार आहे बाई. बांधिलकी आहे मित्राबरोबर, मित्राची बांधिलकी याद करायची आहे. काय स्पॉन्सर कसं वाटतंय? त्याचा नंबर
मी काढतो नंतर.
पाच जणांना केक मागवला मस्त की. बघू आता काय रिलेक्स त्यांची काय आहे बघू आपण. बर्थडे बॉयची काय काय रे रिएक्शन, रिएक्शन बघू काय आहे.
रिएक्शन रिएक्शन काय आहे बघूया.
आता तो नको नको बोलणार आहे. अरे कशाला आणला, अरे काय आणला, आपण करायचं मित्र मित्रासाठी काय पण करायचं. आमच्या आमच्या टीमाचा राग जाम व्हायचं आहे. बघू काय काय रिएक्शन बघू काय आहे ती मित्राची. म्हणजे फुल फुल म्हणजे रेकॉर्डिंग चालूच आहे मित्रांनो.
फुल तयार आहे भाई, फुल तयार आहे. बघा आमचा राजू पण तयार आहे इथे.
बघा बघा, असंच पाहिजे. राजू पण तयार आहे आमचा आणि हेच पाहिजे आम्हाला.
बर्थडे बॉय कुठे भावा?
बर्थडे गेला वाटते. हा
बर्थडे बॉय कुठे भाई? बर्थडे बॉय बसलेला इथे आईच्या गावात आणि बाराच्या भावात.
आज धूल आणि मावशी मावशी बघून घे.
अगं बाई मित्रांनो, वास येतो कसलं तरी. अगं बाई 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 बाई, अगं बाई नुसता चिकन.
रात्रीचा शिरा चिकन आणलाय राजनी.
सोमवार चिकन आता खाते आम्ही बाबा. हा बघा रोहाचा कार्यकर्ता बघा. चला बाहेर चला.
कंपनीचा चाललाय चिकन मटन.
व्हिडिओ
हा
व्हिडिओ जेवणाची जेवण झालं आमचं, पार्टी केली जेवणाची, चिकनची पार्टी झाली.
कसं कसं वाटतंय मग बर्थडे? हा खुश आहे
एक नंबर.
बांधिलकीचा विषय आहे का?
तुला मेसेज दाखवला
चिकन दाखव, चिकन दाखव, चिकन दाखव.
आज जेव. चिकन चिकन आणलाय ते दोन माणसं ना आमची
काय समजायचं? एनकेजीएसबी मधून तिकडे दहा लाखाचा काय हे आलाय.
काय झालं?
चिकन.
बांधिलकीचा विषय येते, दोन माणसं येते, दोन माणसं वाशीवरनं येते इकडे, बर्थडे साठी येते.
हा याते
सर नाही ना
हे बघा इकडे डेकोरेशन केलंय मस्तपैकी राजूनी.
कसं बोलले
ते तिथे कुठं जा, तिकडे विचार.
राजूनी केलंय.
मी केलंय.
राजूसाठी लाईक तो का.
सर सर सर्कल फाईव्ह करा.
I C I C I with value of ten lakh.
आणि मला जाम सपोर्ट करतात हे दोघं जण, हे आणि हा आणि हा.
मग तेच तर दहा लाखाचं तो म्हणते का लोन काढलं I C I C दहा लाख एनकेजीएसबी वाले.
कसे भाऊजी बघ
दहा लाख भेटले.
बर्थडे बॉय खाते बघ काय कसा खाते
त्याला बोललो जाऊन ये पहिले चेक कर, आता लफडा व्हायचा परत.
That is birthday boy. यो माणूस आले ना, थांब तिकडे घे, तिकडे घे.
बर्थडे बॉय ना. कसं कसं वाटतंय?
सचिन भाऊ कर.
मस्त ना?
सचिन
अजून दुसरा काय बोलशील?
चांद सिफारिश जो करता हमारी देता है तुमको बयान.
हं? काय सचिन भाऊ आमचं आहे.
काय बोलत आहे?
तो बोलला की दहा लाखाचं लोन घेतलं. म्हणजे लोन नाही मला कळत नाही.
कुठून?
आयसीआयसीआय मधनं कुठे फोन करून सांगणार आता.
आयसीआयसीआय कुठल्या बँकेतनं?
फेसबुकला पण टाकतो मी व्हिडिओ. मॅडम बघतात हा, आधीच सांगते.
कॅबिनमध्ये.
एनजीच आलंय.
मॅडम बघतात ना, फेसबुकला पण टाकतो मी.
इथं पण टाक.
सर ऍड आहे सर, काहीच नाही सर ते.
इकडे घे.
सर काहीच नाही आहे ते, पूर्ण ऍड आहे.
तसं का
काय नाही सर क्लिक करू, काहीच नाही.
ए सचिन भाऊ, फेसबुकला पण टाकतो मी,
बँकेत मेसेज आलंच नाही एनजे एनजे
आले म्हणून ती बोलते मी चेक करते.
फेसबुकला पण टाकतो व्हिडिओ.
ह्याच्यात कुठला दिलाय तो?
एनकेजीएसबी दिलंय.
एम के दिलंय सगळं मी. एस I C काहीच नाही माझ्याकडे.
तो एनजेच आहे. स्क्रीनशॉट मारवलाय तुम्ही.
हा एनजीच आहे, इथे एनजीच नाहीये.
ए जेव्हा पटकन चला, मला जायचं आहे.
हे स्क्रीनशॉट हे पाठव मला दोन्ही एकत्र, मी त्याला विचारतो. एनजीच आलंय असणार ते.
मला पण कधी कधी येतं प्री अप्रूव्ह टेन लॅक हवे, प्री अप्रूव्ह फाय लॅक.
मी भाजी नुसतं मला काही कळत नाही.
टाइमपास करून मला जायचं आहे मुलुंडला.
आणि हंडी टाकू नका.
अरे रोज जाशील
नुसते टाइमपास करतायत गाईज, नुसते टाइमपास आहे इथे.
ती
दोन्ही पाठवते.
मला जायचं आणि टाइमपास चालू आहे यांचा.
चांगली आहे,
काय
कोणाला न्यायचंय?
आणि ह्याच्या पार्टनर आहे सेक्युरिटी रा सेक्युरिटी भाई बर्थडे आहे ना, काय झाला बिला तर आज डायरेक्ट घर बंद करणार आम्ही सोडायला तुला.
घाबरे
हे नको, बाहेर नको येऊ.
हा ताट धुतो ते काय त्याला अंडरपॅन्ट धुतोस तू?
तांदूळ धुतो तर कुठं पंच बोलतो, भांडी घासायला भांडी घासायला लावतील बोलतो.
बंदूक घेऊन बंदूक घेऊनच ताट धु धु ताट.
हा बघ, याला रागव नाही, तुझा मोबाईल घेतला.
नाही, मोबाईल नाही, ताट धुवायचंय. ते मरू द्या, मला मोबाईल ते घेऊन चाललंय. ताट ताट धुवायचंय रे.
मोबाईल घेतला तू ताट धुवायचं मग ना काय करीत होतास मग?
आणि इथं होते ना काय धुवत नाही, मला आणि मतलबच नाही.
माहिती आहे तुझा मोबाईल चांगला आहे ते.
मी काय त्याच्यात काय, खाली रिक्षा उभी आहे.
काय नाही मग धुवून काय झालं ना, आम्ही काय करतात.
अरे खाली रिक्षा उभी आहे, फाय सेवन फाय फाय.
ताट धुतोय तो. जेवतोय का? येतो का? बड्डे आहे भावाचा.
मॅडमला दाखव.
मॅडम बघणारच आहेत मग काय त्याला बोल परत.
काय नाही रे मॅडम, काय नाही बोलत मॅडम, म्हणतात अशीच काहीतरी स्ट्रगल करत राहा तुम्ही.
हा.
मला बोलल्यात मॅडम. तू टाक, हे पण टाक, मी भिडतो ना. यांच्याकडे यांच्याकडे पहिले एक नंबर आलशा माणूस आहे.
काय
एक नंबर आलशा माणूस.
जाम आळशी, जाम आळशी माणूस सचिन भाऊ हे बोलताय.
हे को हे कोणाच आहे? हे कुणाच आहे? उडव तिकडं. नाही विजय वेळा
सचिन भाऊ राज काय बोलतोय? जाम सचिन भाऊ जाम आळशी.
जाम आलशे.
तुमचं म्हणणं
गाडीचं काम नाही करत. एक साधा गाईज एक लॉक खोलू शकत नाही ते बघा. हा हा लॉक खोलू शकत नाही ते लोक.
एकच बिल्डर आहे आमचा, ह्याला पण पुढे न्यायचं आहे ह्या बिल्डरला. देतात का असे कोण डब्बं? आमच्या इकडचे देतात. हो का? अच्छा अच्छा.
फक्त व्हिडिओत गेला बाबा.
काय
कचरा कचरा काढा रेडी हो ना?
हा असंच कर.
हा
कचरा काढा. हा
नको नको.
काय नको
नाही आडी कधी
ते करणार
हो कर ना.
कैला चल बस बस बाय बाय चल.
अरे आखू खाली तू मुआ.
मादर चोद.
नको ना काढू.
कुत्रा झाला.
मुळ म्हणजे माणूस आहे.
काय नाही करत आहे.
मावशी कचरा काढायला लागणार आहे तुम्हाला आत्ता.
कधी? टाइम आहे अजून.
कस
बर्थडे आहे भावाचा.
माझ्या टायमाबरोबर काढते मी.
काढा पण इथे बघ आपण.
हे वाईड अँगलने काढ ना तू.
ते बंद कर ना.
किती
आहे का?
काय करणार ते चालू जाऊन.
काय करणार म्हणजे झोपवणार त्याला तिथे आणि पालना डायरेक्ट.
हे काय करतोय?
ए तू शर्ट बरोबर काढ.
हा इथं आमचे पण आणतोय.
कपडे खराब ना होणार.
अरे कचरा आहे रास्त्या खाली.
मावशी काढतील कचरा तेवढा.
थांब तिथं काढूया. हे बघ, हे कोणी हे बस.
अगं ए हे कोण टाकते इयरबड?
ये काली चेअर घ्या.
हे घे पटकन.
जाम तयारी आहे बड्डेची.
काही का अगं भाई कचरा पण मावशी झाडू दे आहेस.
सराई बघा ना ना बड्डे जाम जोरात आहे रे, कधीच नाही झाला.
टाकणार आहे.
हा मग विषय आहे का भाई? बांधिलकीचा विषय आहे काय? बघा अशी कामं करणार
अरे भाई मग आम्हाला ठेवा नाही इथे. पद्धतशीर काढायची.
पद्धतशीर भाई.
सर बघते सर.
अरे काय नाही, अरे
काय नाही सरांची नाही.
स्टूल घेऊ, स्टूल घेऊ.
भाऊ नको, भाऊ पाय पडले.
ही नको, दुसरं दुसरं द्या, नको नको.
सर काय नाही बोलत.
हे मागं ब्लॉक आहे.
तू घेऊ ना.
आले तू नाही दिसत
नको नको, नाही ना, नाचू दे.
बघा, बसा एक मिनिट.
आम्ही काम असतो.
जाऊ दे, आपण कामावर आहो ना, त्यामुळे काय बोलू शकत नाही.
चलो, उभा राहून काढा ना व्हिडिओ.
नाही, नको नको, चेअर नको भाऊ, नको नको, चेअर बिअर नको.
ही घे ना ही.
ए उभं राहून काढतो, उभा राहून पूर्ण माणूस येईल.
उभा राहू दे ना, मी आहे ना असे सगळे पुढे सगळे.
उभं राहून पूर्ण येणार.
किती नुसतं वा नुसतं जाम मेहनत मेहनत जाम घेतले आमच्या पोरांनी, आमच्या आमच्या टीमने जाम मेहनत घेतले.
ते मागे घे ना असायला, तुमच्याकडे घेतो ना त्याला.
बाबा बाबा विषय आहे काय
बस झालं तुम्हाला उभं राहायला.
तू रेकॉर्डिंग चालू आहे का?
मग मेहनत मेहनत काय वाईट आहे का मेहनत नुसतं मेहनतीचा प
नको ना राज, ये राज. उभं राहून उभं राहून बरोबर व्हिडिओ येणार. आता माणूस बरोबर येणार.
एवढ्या पासून फोटो काढायचे.
अरे माणूस तेवढं येणार.
तू बंद कर व्हिडिओ,
तेवढं माणूस येणार.
सर बघतील कॅमेरामध्ये.
बंद कर.
कशाला?
अरे बंद कर ना, फालतू फालतू एपी घालू दे, जीबी जाणे माझी पूर्ण त्यामध्ये.
काय अजून सर काय ना मला जगदीश सर आहेत.
मी कपडे खराब होणार.
अगं वा, सवाल तुम्ही माराल.
अरे वाटलं.
अरे नाही वाटत, फक्त वरती मारू नको.
ए, राज. चला चला. मावशी कचरा मी राज भाऊ जवळ ते काढू का?
अहो पंखा
आधी साफ करूया, साफ.
पण ते कपडे खराब होणार ना.
हो हे लावा.
अंगावर नाही मारायचं, अंगावर नाही मारायचं.
ए या ये
मारून जाईल.
ते करू नाही.
या या.
हे थांब रे थांब रे, आता ते आल्यात
एक नाही आणलं.
का आणला म्हणजे
अरे लाव ना ते.
हे फोटो घे, फोटो घे, फोटो घे पहिले, फोटो घे.
अरे रा- लाव ना बे. हॅपी बर्थडे कुठे आहे मग?
फोटो घ्या दुसऱ्यांच्या.
दिसतंय का तुम्ही दुसरं?
राजूच्या फोटो, राजू फोटो घे.
बॅक कर ना तोपर्यंत, बॅक कर ना, स्टॉप कर ना व्हिडिओ.
हं? मी नाही करणार, तुला काय करायचंय?
अरे पंखा लावा काय सगळं गरम करून
शानपणा करू नको जास्त.
हे त्याच्यावर नका
थांब.
फोटो काढ ना.
ते खायला नाही भेटणार.
तुला मारणारच नाही आम्ही.
त्या इथं काय विचार.
ए कैलास इकडे बघू. कैलू
अभिषेक मस्ती नाही करायचं ब्लॉग मध्ये. अरे तू फुकट
तोच प्लॅनिंग आहे माझ्या पाहिजे.
एक दोन तीन चार आणि पाच आणि तुम्ही सहावे.
ए म्हातारी कुठे आहे?
अरे बाबा मी म्हातारीला
बोला पटकन. याला मुलीला यायचंय.
मी नाही, मी मला कानात जर पाणी गेलं तर वांदे होतील ना.
हातबीत पुसून घेतो ते बघ.
हे
म्हातारीला घे, मावशीला घे, मावशीला जाम मारू.
काल्याच पुसलेत त्यांनी, केकची नाही पुसलेत. किती छान आहे. तिकडे खिडकीवर ठेव, खिडकीवर ठेव.
तेव्हा आतीच खिडकी तो झालं एवढं झालं, बाहेर कोण आहे?
आले तू आले तू ओ नरेश.
बाई अजून आहे ना. बोला
जेवताय त्याला, जेवताय
केकचा फोटो
ते गाणं लावा. आले तू पाणी किती.
ते ना आपण ते नंतर टाकू एडिटिंग मध्ये टाकू.
पेंगला रे.
To you, happy birthday to you, happy birthday dear Naresh sir, happy birthday to you. Cake उचल भाऊ, केक उचल.
कशाला?
ते माझा मोबाईल ठेव भावा.
मार त्याच्यावर. मोबाईल दे, मोबाईल दे.
व्हिडिओ अभिषेक, अभिषेक, व्हिडिओ व्हिडिओ.
ए, का नाही, का केक आहे, केक आहे माझ्या हातात.
सचिन भाऊ.
अरे व्हिडिओ राहिले.
व्हिडिओ
सगळ्यांचं नावच सांगणार आहे मी.
केक ठेव, केक ठेव.
मी सगळ्यांचं नाव सांगणार आहे.
केक ठेव ना. हो, केक दे ना.
मी मी सगळ्यांचं नाव सांगणार आहे.
ए, शी, शी, शी.
मी सगळ्यांच्या हातात.
कपड्यांना.
आणि ते काय ते काय आपल्याला उरणार नाही ते. ते कपड्यामध्ये उरणार आहे.
ए, इथे या ना, इथे खाऊन जा. हा बाई पोराला काय?
सगळं. अरे पण ते कपड्यामध्ये उरणार आहे का ते? पुस्तक निघून जाणार आहे ते.
ए, वाव.
स्प्रे आहे तो.
हा, डबे धुते.
ए बस बस बस.
ए, चला चला, कॉम्प्युटर.
ए मोबाईल दे ते राम.
काय वाटते?
अयो अयो, तुम्ही ब्लॉग नाही बनवला.
मग तोच आहे, ब्लॉगच चालू आहे.
बाय.
तुला काय वाटलं ब्लॉग चालू?
ए भिकारी. आपण बोल.